नमस्कार शेतकरी बंधूंनो, हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांच्या अंदाजानुसार राज्यातील काही भागात उद्यापासून म्हणजे सत्तावीस जूनपर्यंत पावसाचे प्रमाण खूपच कमी राहणार आहे. तर राज्यातील काही भागात उद्यापासून पावसाचा जोर हा वाढणार आहे. मग कोणत्या भागात पावसाचे प्रमाण खूपच कमी राहणार आणि कोणत्या भागात पावसाचा जोर वाढणार, पाहूयात याबद्दल सविस्तर माहिती आपल्या हवामान आणि परिसर चॅनलच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी नवीन अंदाज वर्तवलेल्या अंदाजानुसार राज्यातील मध्य maharashtra आणि मराठवाडा या विभागात आजपासून ते पुढील दहा दिवस म्हणजेच सत्तावीस जूनपर्यंत स्थानिक वातावरणाची निर्मिती होऊन तुरळक ठिकाणी भाग बदलत पावसाचे प्रमाण राहणार आहे. तर काही भागात दिवसभर ऊन आणि जोरदार कोरडे वारे दिवसभर वाहतील आणि दुपारनंतर कुठेतरी हलक्या पावसाच्या सरी कोसळतील. पण ज्या शेतकरी बांधवांनी पेरणी ज्याची राहिलेली असेल त्या शेतकऱ्यांनी जमिनीची ओल तपासूनच पेरणी करावी, अन्यथा काही दिवस पेरणी थांबवावी. पण ज्या शेतकरी बांधवाची पेरणी झालेली असेल त्या शेतकरी बांधवांनी काळजी करू नये, कारण पिकाला जीवदान मिळेल असा पाऊस अधूनमधून भाग बदलत पडणार आहे. राज्यात सत्तावीस जून नंतर पुन्हा सर्वत्र जोरदार ते अतिजोरदार पाऊस पडणार असल्याची माहिती आज हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी दिलेली आहे. तर मित्रांनो, अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.